माजी खासदार भाई केशवराव धोंडगे यांच्या जयंतीनिमित्त गुणवंत विद्यार्थ्यांचा शर्कतुला संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की, मन्याड खोऱ्याचे वाघ तसेच माजी स्वातंत्र्य सैनिक, माजी खासदार, माजी आमदार भाई केशवराव धोंडगे यांच्या जयंतीच्या अनुषंगाने लोहा कंधार मतदारसंघातील भारतात व राज्यामध्ये प्रथम तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांचा शर्कतुला करण्यात आला असून या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांसह पालकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. हे बक्षीस वितरण प्रसिद्ध साहित्यिक माफू शिंदे यांच्या हस्ते देण्यात आले आहे. यावेळी विद्यार्थ्यांना त्यांनी मार्गदर्शन देखील केले आहे. समाजाचे काहीतरी देणे लागतो या हेतूने जयंतीचे औचित्य साधून हा उपक्रम घेण्यात आला असून या कार्यक्रमाची लोहा कंधार मतदारसंघात चर्चा होताना आज पाहाव्यास मिळत आहे. सदरील या कार्यक्रमाबद्दल प्रसिद्ध साहित्यिक माफू शिंदे आणि श्री शिवाजी हायस्कूल माध्यमिक व उच्च माध्यमिकचे अध्यक्ष पुरुषोत्तम धोंडगे यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे सदरील या कार्यक्रमाबद्दल माहिती दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत माफू शिंदे आणि पुरुषोत्तम धोंडगे.
प्रवासामध्ये तुमचे अनुभव काय आहे त्याच्याबद्दल?
भाई केशवरावजी धोंडगे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही केशवरावांना वंदन करण्यासाठी इथे उपस्थित आहोत आणि माझ्या दृष्टीनं ज्याच्या त्याच्या अंतःकरणात आजही केशवराव आहेत, त्यामुळं आम्ही अभिनंदन वंदन करतो. स्मृती वगैरे हा शब्द मला आवडत नाही आणि त्यांच्या बाबतीत तर नाहीच, कारण विचाराच्या दृष्टीने ते आजही प्रत्येकाच्या अंतःकरणात आहेत. मी तर लहान होतो तेव्हापासून केशवरावांच्या वक्तव्याची, केशवरावांच्या लेखनाची, केशवरावांच्या शैलीची आणि केशवरावांची राजकारणातली जी मांडणी आहे सत्तेच्या पलीकडची, परंतु जनतेच्या सुखासाठी, कल्याणासाठी, हितासाठी जी त्यांची जी मांडणी आहे ती सुद्धा फार अलौकिक आहे. जे प्राचीन तत्वज्ञ जे होते त्यांनी राज्यशास्त्रामध्ये ज्या पद्धतीनं मांडणी केली, तसंच केशवरावजी यांचं सुद्धा राज्यशास्त्र जनतेच्या दृष्टीनं आणि ज्या जनतेतून आपण सत्ता मिळवत असतो त्या सत्तेच्या दृष्टीने वेगळं राज्यशास्त्र. म्हणून ते नुसते नेते नव्हते, ते राजकीय विचारवंत म्हणून सुद्धा मला फार थोर वाटतात. सर्व अंगांनी आपण जेव्हा विचार करतो तेव्हा अष्टपैलू व्यक्तिमत्व तर होतंच, परंतु ते अलौकिक व्यक्तिमत्व होतं. प्रत्येक कालखंडात असं एक अलौकिक व्यक्तिमत्व होऊन जातं. शिवकाळामध्ये शिवाजी महाराजांचं अलौकिक व्यक्तिमत्व होतं. वर्तमान काळामध्ये हाच अलौकिकपणाचा धागा पकडून तुलनात्मक नाही परंतु स्वतंत्र असा केशवरावांचं व्यक्तिमत्वही अलौकिक व्यक्तिमत्व होतं. त्यामुळं अलौकिक व्यक्तिमत्वासंबंधीचं चिंतन आणि त्यांच्या विचाराच्या धारणेसंबंधीची मांडणी सतत होत राहणार, होत राहिली पाहिजे. आणि त्यासाठी म्हणून पुरुषोत्तम काय, डॉक्टर अशोक गवते काय, त्यांचा परिवार काय, त्यांचे कार्यकर्ते काय, हे सर्व या स्वरूपाचे उपक्रम राबवत असतात. त्या सर्व उपक्रमांना मी शुभेच्छा देतो आणि या सगळ्या मुलांना आशीर्वाद देतो आणि थांबतो.
काय सांगाल?
वेगवेगळे उपक्रम आदरणीय भाई केशव धोंडगे साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं करण्यात आले. जे आपल्या कंधार लोहा तालुक्यामधील जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा सत्कारच नव्हे तर त्यांनी घालून दिलेल्या परंपरेप्रमाणे शर्करातुल्लासुद्धा त्या ठिकाणी आपण करण्यात आली. आणि विशेष म्हणजे आदरणीय भाई केशव धोंडगे साहेबांच्या शतकोत्सव वर्षाच्या निमित्तानं आपण संकल्प केला होता त्यांच्या पुण्यतिथीला की आपण कंधार व लोहा तालुका अंधमुक्त करणार आहोत. आणि त्या पद्धतीनं सर्व सहकार्याच्या मदतीनं 22 आजच्या या तारखेच्या आधी पूर्ण कंधार लोहा तालुक्यातले शिबिर घेऊन ऑपरेशन पूर्ण करण्याचं काम, जवळपास 3000 ऑपरेशन पूर्ण करण्याचं समाधान मला व माझ्या सहकार्याला आहे. आणि मागणीनंतर पुन्हा या कंधार लोहा तालुक्यामध्ये जे राहिलेले आहेत त्यांच्यासाठी पुन्हा शिबिर आपण सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्यासाठी ऑपरेशनाचाही काम लगेच सुरू होईल.
लोहा कंधारचे आमदार म्हणून लोकांमध्ये चर्चा आहे, काय वाटतं आपल्याला?
कसं आहे, लोकांमध्ये चर्चा आहे, कारण सामाजिक बांधिलकी जपत आपण जे काही समाजाचं काम करण्याचा प्रयत्न आपण अल्पसा केलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं माझ्या आयुष्याचा सारच हा आहे की आदरणीय भाई केशवरावजी धोंडगे साहेबांच्या तत्वानं चालणं, त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालणे आणि जो आदर्श त्यांनी या समाजापुढे, महाराष्ट्रापुढे, मन्याडखोऱ्यापुढे ठेवला आहे, तो आदर्श आपण जपण्याचं काम आपल्या माध्यमातून करा. आणि निश्चित केशवरावजी धोंडगे साहेबांची ही इच्छा होती की खऱ्या अर्थानं या मन्याड खोऱ्याचा बुलंद आवाज जो प्रामाणिक तळागाळातल्या 18 पगड जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन काम करेल असा त्या ठिकाणी गेला पाहिजे आणि त्यांचं स्वप्न निश्चित येणाऱ्या काळामध्ये आपण पूर्ण करू.